परीक्षेत अपयशी झालो होतो, संकटात सापडलो होतो, अपयश फार जिवारी लागलं होतं, वेदना सहन होत नव्हत्या, लोकांची टिंगलटवाळी सहन होत नव्हती, सततचे लोकांचं जे बोलणं होतं ते कुठेतरी दुःख करायचं, हृदयाला पीळ पडायचा, सहनच व्हायचं नाही. अशा प्रकारची जिंदगी कधी पाहिली नव्हती आणि अपयशाला सामोरं जाताना खूप कठीण जात होतं. अशा वेळेला वाटत होते जे मित्रमंडळी आहेत आपले ते आपल्याला मदतीला येतील, ते आपल्याला सावरतील, ते आपल्याला आधार देतील, परंतु तसं काही एक झालं नाही. एकही मित्र आणि मित्रपरिवार मदतीला आला नाही. उलट माझी मजा बघत बसले, उगाच माझी गंमत बघत बसले. मी कसा फेस करतोय या परिस्थितीला, मी अजून खोल गर्तेत कसा सापडतोय, या अपयशाला मी कसा पचवतोय, कसा जगतोय याकडे त्यांचं लक्ष असायचं. परंतु त्यातून बाहेर काढण्याकडं माझे कोणीही मित्रपरिवार पुढे आले नाही, कोणीही मित्र माझ्या या समस्येला, माझ्या अडचणीला समजून घेऊ शकले नाही आणि ज्यांना समजलं ते सुद्धा दुरावले. कारण त्याची माहिती नाही की अशा परिस्थितीमध्ये माणूस दूर का जातो. उलट मला असं वाटत होतं की लोक अशा वेळेला जवळ येतात, आपल्याला आधार देतात आणि आपल्याला यातून बाहेर काढण्यासाठी विशेष प्रयत्न करतात. कारण का आपणही त्यांच्या काळामध्ये उभे असतो, आपणही त्यांना मदत केलेली असते, आपणही त्यांना सगळ्या काही गोष्टी पुरवलेल्या असतात. तर असं वाटत असतं की नाही, हे आपल्याला मदतीला येतील आणि मग आपणही अपयशाला सामोरं जाऊ, आपणही सहजपणे टक्कर देऊ. आहे की आपल्याकडे एवढी मोठी मित्रमंडळी, यांची फौज आहे, मित्रपरिवार आहे, विश्वासपात्र आहे आणि आपण एकमेकांना इतका वेळ दिलेला आहे, एकमेकांना इतका पैसा पुरवलेला आहे, मदतीला धावून आलेलो आहे, निम्म्या रात्री धावून आलेलो आहे. कोणावर काय संकट आलं, कोणाला काय समस्या आल्या, कोणाला काय अपयश आलं, काहीही जे काही झालं कोणाच्या आयुष्यामध्ये तर त्या त्या वेळेला आपण होतो. त्यामुळं आपल्याही वेळेला आपले मित्रपरिवार आपल्या जवळ असतील, आपले नातेवाईक जवळ असतील, आपलं कुटुंब आपल्या जवळ असेल. तर असा हा एक भाबडा एक भ्रम असतो. या भ्रमाच्या भोपळ्यामध्ये माणूस नाचत असतो आणि त्याला असं वाटतं आहे ना माझ्याजवळ सगळं काही आहे, माणसं आहेत, जवळची माणसं आहेत, माझ्याकडे सगळं काही आहे. परंतु ज्या वेळेला प्रत्यक्षामध्ये हा अनुभव जेव्हा माणसाच्या आयुष्यामध्ये येतो, आज आणि आत्ता त्याला सामोरं जावं लागतं, त्यावेळेला जर पाहिलं तर त्यावेळेला निश्चितच यापैकी कोणीही जवळ नसतं आणि असलं तरी ते फक्त देखाव्यापुरतं असतं, जबाबदारी न घेणारं असतं. फक्त विचारपूस केली, पाहुण्यासारखं वरवर काहीतरी विचारलं आणि काही मदत लागली तर सांगा आम्हाला, एवढं बोलून टाळून आणि जे पशार होणार ते परत तोंडही दाखवणार नाही, परत तुमचा फॉलोअपही घेणार नाही की तुमच्या संकटातनं तुम्ही काय मार्ग काढलाय, काय सिच्युएशन आहे तुमची, परिस्थितीला तुम्ही कसं तोंड देताय.
काही मदत लागली तर आम्हाला सांगा किंवा काही अडचण असेल तर आज आणि आत्ता जे काही शक्य आहे ते आम्ही करू शकतोय, तर आम्हाला फक्त एक कल्पना द्या किंवा फोन करून सांगा, तर आम्ही निश्चितच धावून येऊ किंवा निश्चितच आम्हाला काही करावंसं वाटेल तर आम्ही तुम्हाला करू शकतो मदत. तर अशा प्रकारचं तुम्हाला काहीही मिळणार नाही. आणि याचा अनुभव ज्या व्यक्तीला आला असेल त्याला हे निश्चितच कळेल की आपण कोणाच्या किती कामी आलो होतो आणि आपल्यावर जेव्हा वेळ आली, आपल्यावर जेव्हा वाईट परिस्थिती आली, आपल्याला जेव्हा परिस्थितीला सामोरं जावं लागलं, तेव्हा ज्यांच्यासाठी आपण निम्म्या रात्री धावून गेलो होतो, ज्यांच्यासाठी आपण चार पैसे गाठीला बांधून त्यांना दिले, गेलो होतो आपण त्यांच्या मदतीला, त्यांना खाऊ पिऊ घातलं होतं, त्यांना मदत केली होती, त्यांची आपल्या जवळच्या माणसासारखी सेवा केली होती, परंतु तीच माणसं आज आपल्याला विचारत सुद्धा नाही, तीच माणसं आपला फॉलोअप घेत नाही, तीच माणसं आपल्याला ओळखही देत नाही. तर त्यावेळेला जो वेदनाचा जो प्रसंग किंवा ती जी आठवण त्या माणसाला इतकी वेदनादायी असते की तर त्याचं शब्दात वर्णन नाही करू शकत.